संपूर्ण कोकण किनारपट्टीलाच रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. मुसळधार वृष्टी ही रायगड, रत्नागिरी ह्या दोन्ही जिल्ह्यात गेले दोन दिवस सुरू आहे. आपण पाहतो ही दृश्य आहेत महाड आणि पोलादपूर या परिसरातील दृश्य आहेत. सावित्री नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. सुदैवाने अजून तरी महाडमध्ये पूरसदृश परिस्थिती आली नसली तरी देखील संपूर्णतः परिसर हा जलमय झालेला आहे. नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. मुसळधार अशी पर्जन्यवृष्टी सुरू आहे. नागरिकांना सतर्कतेचे आदेश देण्यात आले आहेत, सूचना देण्यात आलेल्या आहेत. अत्यावश्यक सेवेव्यतिरिक्त नागरिकांनी बाहेर न पडण्याच्या सूचनाही प्रशासनानं दिल्या आहेत. एकवीस आणि बावीस जुलै यावर्षी गतवर्षी मुसळधार पावसानं महाड आणि पोलादपूरकरांना झोडपून काढलं होतं. संपूर्णतः परिसर जलमय झालेला होता. पुन्हा गतवर्षीच्या आठवणी यावर्षी महाड पोलादपूरकरांच्या जाग्या झाल्या आहेत. संपूर्ण परिसर हा जलमय झालेला आहे. सावित्री नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. मुसळधार पर्जन्यवृष्टी सुरू आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीलाच रेड अलर्ट जाहीर केल्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना सावधानतेने घराबाहेर पडावं, किंबहुना अत्यावश्यक सेवेच्या व्यतिरिक्त घराबाहेर न पडण्याचा इशाराही प्रशासनानं दिला आहे. महाड आणि पोलादपूर परिसरात मुसळधार वृष्टीने परिसर झाला जलमय. अजूनही ज जलजीवन हे सुरळीत असलं तरी अत्यंत सावध पवित्रा हा प्रशासनासह सर्वच नागरिकांनी घेतला आहे. महाड आणि पोलादपूरमध्ये मुसळधार वृष्टी, सावधानतेचा इशारा. विशेष प्रतिनिधीसह Nivedita fast news, Dapoli.